म्हणजे हर्षवर्धन पाटील हे फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. सागर बंगल्यावर ते पोहोचलेले आहेत. बारामतीतून सुनेत्रा पवार यांच्या नावाला विरोध आहे आणि हर्षवर्धन पाटील आणि फडणवीस यांच्यात चर्चा होतीये. तर काल माढ्याचा तिढा महायुतीतला सुटल्यासारखं चित्र सागर बंगल्यावर निर्माण झालेलं होतं, तसं दाखवण्यात आलेलं होतं. आता आज सागर बंगल्यावर हर्षवर्धन पाटील पोहोचलेले आहेत आणि बारामती संदर्भातली चर्चा होती. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, बारामतीतला सुनेत्रा पवारांच्या नावाचा विरोध हर्षवर्धन पाटील यांच्या रूपाने आता सागर बंगल्यावर पोहोचलेला आहे. काय नेमकं काय होऊ शकतं?
नक्कीच हर्षवर्धन पाटील यांची जी कन्या आहे ती अंकिता पाटील हिने खरं तर सुनेत्रा पवार यांना विरोध दर्शवला होता, कारण की अजित पवार यांनीच कुठेतरी आहे ते वडिलांचा घात केला होता, कारण की हा दत्तात्रय भरणे यांना कुठेतरी विधानसभेला मदत करून आहे त्यांना विजय मिळवण्यात आला होता आणि हर्षवर्धन पाटील यांनी
विधानसभेला मदत करून आहे त्यांना विजय मिळवण्यात आला होता आणि हर्षवर्धन पाटील यांची
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Wicket पाडण्यात आली होती, अशा पद्धतीचा हा विरोध होता आणि त्यानंतर अंकिता पाटील हिने देखील आहे ते सुनेत्रा पवार यांना हा विरोध करताना पाहायला मिळालेला आहे आणि हा वाद आता कुठेतरी सागर बंगल्यावर पोहोचलेला आहे आणि यासाठीच कुठेतरी आता devendra Fadnavis यांच्याकडून हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील हिची देखील आहे ती समजूत काढण्यात येते. त्यामुळे या समजुतीनंतरून देखील हर्षवर्धन पाटील आता कुठेतरी सुनेत्रा पवार यांचा प्रचार करतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच काय होतंय या भेटीनंतर तुमच्याकडून अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.